Psycho killer, लेखक Niranjan Medhekar. प्रकरण पहिलं.
हॅलो, पोलीस कंट्रोल का?
हो, 100 नंबर. अरे बोला की पुढं.
अहो, इकडं लवकर पाठवा कुणाला तरी.
कुठं पाठवा? काय झालंय?
साहेब, सदाशिव पेठेत दरोडा पडलाय, खूप मोठा खून झालाय.
सदाशिव पेठ? हट, काय पण थापा मारू नको. तू जे काय सांगतो ते खोटं निघाल ना तर तिथं येऊन बुटानं मारण सांगून ठेवतोय. 100 नंबरला खोटा फोन फिरवणं गुन्हा आहे कायद्यानं, कळलं का?
अहो साहेब, मी खरं बोलतोय साहेब. आमच्या शेजारच्या बंगल्यात खून झाल्यासारखं वाटतोय.
खून? आता मात्र भांबुर्डे जरा सावध झाले. काय झालंय मला नीट सांग. आणि तुला कसं कळलं?
आमच्या शेजारच्या नेन्यांच्या बंगल्याचं गेट सताड उघडं होतं. मी ते लावायला गेलो तर धोधो पावसातही घराचं मुख्यद्वारही उघडं दिसलं मला.
अरे पण मग त्या नेनेंच्या घरातल्यापैकी कुणाला आवाज दिला का तुम्ही?
हो साहेब, घराची बेल पण दाबली पण कुणी आलं नाही. डोकावून पाहिलं तर सामानही अस्ताव्यस्त दिसलं, म्हणून बंगल्याच्या मागच्या बाजूला जाऊन खिडकीतून हाका मारायला लागलो तर नेने बाईंना त्यांना मारलेलं दिसतंय कुणी.
मला एक्झॅक्ट लोकेशन सांग.
पराशर बंगला, विजय कॉलनी, खजिना विहिरीजवळ.
ठीक आहे, पुढच्या 10 मिनिटात तिथे टीम येईल. भांबुर्ड्यांचा फोनवर बोलता बोलता मध्येच एकदम बदललेला सूर आणि गंभीर झालेला चेहरा बघून बडे म्हणाले, काय झालं भांबुर्डे, काय वाढीवे काय? हा ना, असं वाटतंय जायला. पण सदाशिव पेठेत असलं काय होईल यावर माझा तरी काही विश्वास बसेना अजून. अरे पण काय झालंय काय नेमकं? सांगतो. त्याआधी मला पटकन सांगा, सदाशिव पेठेतला खजिना विहीर एरिया कोणाच्या हद्दीत येईल? विश्रामबागच्या का खडक पोलीस स्टेशनच्या? अरे ती तर चौकी खडकच्या हद्दीत येते. हा परफेक्ट, असं म्हणत भांबुर्डेंनी फोन फिरवला. नमस्कार, Khadak police station, head constable Dubey बोलून राहिलो. नमस्कार दुबे, PSI Bhamburde बोलतोय कंट्रोलमधनं. हा साहेब बोला, काय घाबरबात? मला आत्ता सदाशिव पेठेतून फोन आलता एका दरोड्याची माहिती द्यायला. एक खूनही झाला म्हणत होता स्पॉटवर. काय? कुठं सदाशिव पेठेत? 100% प्रँक कॉल असणार साहेब. अहो गेल्या 6 महिन्यात काय कमी phone
Sample complete. Ready to continue?